मित्रांनो, तुम्ही जर या व्हिडिओवरती क्लिक केला आहे म्हणजे तुम्हाला पण हे समजलं आहे की Scrolling आपल्यासाठी किती घातक आहे आणि तुम्हाला पण ही सवय सोडायची आहे. तर चिंता करू नका, या व्हिडिओमध्ये मी कोणताही टाइम वेस्ट न करता तुम्हाला एक थ्री स्टेप प्रोसेस सांगणार आहे, ज्या प्रोसेसच्या मदतीने मी स्वतः Scrolling थांबवली आणि तुम्ही पण एकदम एफर्टलेसली ही सवय सोडू शकता. हो, मला पण Scrolling ची खूप खराब सवय लागलेली, पण मला ही सवय सोडून आता सहा महिन्यांच्या पण वर झाले आहे. तुम्ही हे लक्षात घ्या की मी Scrolling ला तेव्हाच खराब म्हणतो जेव्हा ही आपल्याला एंटरटेन करण्याऐवजी आपल्या मेंदूवरती वाईट परिणाम टाकते. तुम्ही पण Scrolling ही फक्त मजेसाठी करत असाल. मला पण असंच वाटायचं, पण मला हे समजायला खूप वेळ लागला की ही सवय माझं पूर्ण आयुष्य खराब करत आहे, माझा किती सारा इम्पॉर्टंट टाइम वेस्ट करत आहे. आणि मग मी डिसाईड केलं की काय पण करून Scrolling च्या जाळ्यातून बाहेर पडायचं. मी खूप सारे व्हिडिओज बघितले की कसे आपण Scrolling थांबवू शकतो, खूप साऱ्या ट्रिक्स ट्राय केल्यात, पण एकच प्रोसेस आहे ज्याने मी माझी Scrolling थांबवू शकलो आणि तीच प्रोसेस मी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणून एक रिक्वेस्ट आहे, हा छोटासा व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग मी तुम्हाला आता ती थ्री स्टेप प्रोसेस सांगतो. Step one, awareness. तुम्हाला कोणती पण वाईट सवय बाहेरून सोडण्याआधी तुमच्या मनाला हे पटवून द्यायचं आहे की ती सवय खरंच वाईट आहे. म्हणजे तुम्हाला आता अवेअर म्हणजे जागरूक व्हायचे आहे की ही सवय तुमचा किती सारा टाइम वेस्ट करते. तुम्हाला लक्ष द्यायचे आहे की तुम्ही कधी Scrolling करता, किती Scrolling करता आणि Scrolling करण्याच्या आधी आणि नंतरचा तुमचा मूड कसा असतो. तुम्ही जास्त तर वेळा हेच नोटीस कराल की Scrolling नंतर आपला मूड किती खराब होतो, आपल्याला किती डिप्रेशन आणि एन्झायटी फील होते आणि आपल्याला बिलकुल पण मोटिवेटेड वाटत नाही. म्हणून ही फर्स्ट स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला अवेअरनेस पसरवायची आहे तुमच्या माइंडमध्ये, मग तुम्ही तुमच्या पुढच्या स्टेप्स फॉलो करू शकता. तर मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या मनात अवेअरनेस आणली की तुम्ही Scrolling थांबवू शकता. तर आता स्टेप टू आहे सेट टायमर. मित्रांनो, तुमच्या मनात विचार आला असेल की मी तुम्हाला टायमर सेट करायला का सांगतोय, मी तुम्हाला डायरेक्ट ॲपच डिलीट करायला सांगू शकतो. तर नीट ऐका, डायरेक्ट ॲप डिलीट करणे हा खूप बॅड डिसिजन आहे, याने तुमची Scrolling सुटणार नाही. पण जर तुम्ही ॲप डिलीट केला तर तुमची Scrolling ची क्रेविंग अजून वाढेल आणि तुम्हाला परत Scrolling करू वाटेल. तुम्ही परत तो ॲप डाउनलोड कराल आणि Scrolling चालू कराल, हीच सायकल कंटिन्यू चालत राहील. म्हणून ॲप डिलीट करणे हा सोल्युशनच नाहीये. म्हणून तुम्हाला टायमर सेट करून तुमचं हळूहळू कन्झम्पशन कमी करायचं आहे. तुम्ही सुरुवातीला दिवसाला फक्त तीस मिनिटाचा टायमर सेट करा. तीस मिनिटे संपले की तुम्ही तो ॲपच उघडू शकत नाही आणि तुम्ही Scrolling च करू शकत नाही. पण जर तुम्हाला काही अर्जंट काम असेल तर तुम्ही टाइम वाढवू शकता, पण फक्त काही अर्जंट काम असल्यावरच. तुम्ही टायमर सेट करण्यासाठी कोणता ॲप पण घेऊ शकता, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की आपल्या फोनमध्ये डिजिटल वेलबिंग ही सेटिंग जर सर्च केली तर त्या सेटिंगमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या ॲपचा टायमर सेट करू शकता आणि टाइम संपल्यावर तुम्ही तो ॲप ओपन नाही करू शकणार. यामुळे तुम्ही फक्त इम्पॉर्टंट कामासाठी तो ॲप उघडाल, ज्याने तुमची Scrolling ची सवय सुटण्यात खूप मदत होईल. तर मित्रांनो, आता थर्ड आणि फायनल स्टेप आहे रिप्लेस. तुम्ही जो Scrolling ला टाइम देत होता तोच टाइम तुम्हाला दुसऱ्या हॅबिट्स वरती द्यायचा आहे, नवीन स्किल शिकण्यात द्यायचा आहे, ज्याने तुमचा फोकस जो आहे तो Scrolling पासून शिफ्ट होईल. तुम्ही या वेळेत काय पण करू शकता, तुम्ही कोणती नवीन स्किल शिकू शकता. मी माझं एक्झाम्पल दिलं तर मी या वेळेत युट्यूबवरती पॉडकास्ट बघत होतो, ज्यामुळे मला खूप चांगली इन्फॉर्मेशन भेटायची आणि मला परत Scrolling करूशीच नव्हतं वाटत.
तुम्ही Scrolling ला खूप साऱ्या सवयींबरोबर रिप्लेस करू शकता. तुम्ही पुस्तक वाचू शकता, पॉडकास्ट बघू शकता, कोणता खेळ पण खेळू शकता. आणि जर तुमच्याकडे करण्यासारखं काहीच नाहीये तर तुम्ही नेचरमध्ये थोडा टाइम स्पेंड करा, ज्याने तुमचं माइंड फ्रेश होईल. मित्रांनो, step one awareness, step two timer आणि स्टेप थ्री रिप्लेस, या तीन स्टेप्सचा वापर करून तुम्ही गॅरंटीड तुमची सवय सोडवू शकता. मित्रांनो, हा कोणता मोटिवेशन व्हिडिओ नव्हता, हा खूप प्रॅक्टिकल व्हिडिओ होता. तरी जाता जाता मी तुम्हाला हेच सांगेन की आपल्याकडे जगण्यासाठी खूप कमी वेळ आहे, म्हणून आपल्या वेळेला कोणत्या पण फालतू सवयीमध्ये वाया घालवू नका. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये, व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये आणि तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये शेअर करा. या चॅनलवरती आपण फिजिकल आणि Mental health इम्प्रूव्ह करतो, म्हणून तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, हेल्दी राहा, हॅपी राहा.